नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shailaja Gade's Educational channelमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. समता, बंधुता यांची शिकवण देणारे, दीन शोषितांचे तारणहार, थोर समाज सुधारक छत्रपती शाहू महाराज यांची आज जयंती आहे. त्यांना विनम्र अभिवादन. नमस्कार मुलांनो, आज आपण एका थोर व्यक्तिमत्वाची, समाजसुधारकाची आणि खऱ्या अर्थाने राजा असलेल्या छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शाहू महाराज हे खूप थोर आणि दयाळू राजा होते. त्यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. त्यांनी नेहमी गरिबांचा, शेतकऱ्यांचा आणि दलित बांधवांचा विचार केला. शाहू महाराज हे केवळ राजे नव्हते, तर ते सर्वसामान्यांच्या मनातील नेता होते. त्यांनी शिक्षणाला फार मोठं महत्त्व दिलं. त्या काळात जेव्हा मागासवर्गीय, गरीब आणि महिलांना शिक्षण घेणं अवघड होतं, तेव्हा शाहू महाराजांनी त्यांच्या शिक्षणासाठी शाळा काढल्या, वसतिगृह उभारली आणि समाजात समानता प्रस्थापित करण्यासाठी अथक प्रयत्न केले. मुलांनो, आज आपण शाळेत शिकत आहोत, स्वच्छ युनिफॉर्म घालून वर्गात बसतो. हे शक्य झालंय अशा थोर विचारवंतांच्या आणि समाजसुधारकांच्या प्रयत्नांमुळेच. त्यामुळेच शाहू महाराज यांचं कार्य फक्त पुस्तकापुरतं न ठेवता त्यांच्या विचारांचं अनुकरण करणं हे आपलं कर्तव्य आहे. शाहू महाराजांनी शिक्षण सगळ्यांसाठी खुले केले. त्यांनी मुलींच्या शिक्षणाला खूप प्रोत्साहन दिलं. ते म्हणत, शिक्षण हाच खरा धनसंपत्तीचा मार्ग आहे. शाहू महाराजांनी समाजात समानता आणण्यासाठी खूप मोठे काम केले. ते खऱ्या अर्थाने लोकांचे राजा होते. त्यांच्या कार्यामुळे अनेक वंचित, गरीब आणि मागासवर्गीयांना शिक्षणाचा व न्यायाचा अधिकार मिळाला. आजही त्यांच्या विचारांनी समाजाला दिशा देण्याचे काम चालूच आहे. त्यांनी दिलेला संदेश, सर्वांना समान संधी, आपण आजच्या जगातही अंगीकारला पाहिजे. शिक्षण, सहकार्य आणि समतेच्या मार्गावर चालणं हीच खरी त्यांना आदरांजली ठरेल. आपण सगळ्यांनी शाहू महाराजांच्या विचारानुसार वागायला हवं. सगळ्यांना समान मान द्यायला हवा, मदतीचा हात द्यायला हवा आणि शिक्षणाचं महत्त्व ओळखायला हवं. चला तर मग आपण ठरवूया, कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता एकमेकांना मदत करत पुढे जाण्याचा प्रयत्न करू. कारण शाहू महाराजांचं स्वप्न होतं सुशिक्षित, सुसंस्कृत आणि समतेवर आधारित समाज. त्यांच्या कार्याचे स्मरण करत आपणही त्यांच्या मार्गावर चालण्याचा संकल्प करूया. शिकवले बंधुता, दिले शिक्षणाचे दान, शिकवले बंधुता, दिले शिक्षणाचे दान, शाहू महाराजांचे समाजासाठी योगदान महान. शाहू महाराजांचे समाजासाठी योगदान महान. समानतेचा संदेश त्यांनी दिला, समानतेचा संदेश त्यांनी दिला, नव्या भारताचा पाया त्यांनी घातला, नव्या भारताचा पाया त्यांनी घातला. शेवटी मी एवढंच म्हणेन, जिथे माणूसपण जपलं जातं, जिथे माणूसपण जपलं जातं, तिथे शाहू महाराजांचा विचार जिवंत असतो. धन्यवाद. Thanks for watching Shailaja Gade's Educational channel. Video आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि शैलजा गादेज एज्युकेशनल चॅनेलला सबस्क्राईब करा.